नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी फक्त 10 ओळींचं अतिशय सुंदर भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव समीर आहे. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. जनतेच्या मनातले स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले राजे होते. 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर बाळ शिवबाचा जन्म झाला. आपल्या बाल सवंगड्यांसोबत इसवी सन 1645 साली त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. शिवरायांनी गनिमी काव्याने अनेक बलाढ्य शत्रूंना धूळ चारली. शिवरायांनी प्रथम तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. निजामशहा, आदिलशहा, कुतुबशहा व दिल्लीचा मुघल बादशहा अशा अनेक बलाढ्य सत्तांशी संघर्ष करीत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले आणि वाढवले. छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार व कार्याला कोटी कोटी अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.